नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
दोन हजार पंचवीस ऑगस्ट सत्तावीसला आपण सर्वांचं पूजनीय आदरणीय असं गणपती बाप्पा याचं आगमन होतं आहे. आमची यंत्रणा सुस सुसज्ज आहे. आम्ही सर्व तयारी केलेली आहे. मंडळाशी आमच्या बैठका सुरू आहेत, कॉर्नर बैठका सुरू आहेत. जवळजवळ वसईमध्ये झोन टू वन थ्रीमध्ये नऊशे साडेनऊशेच्या वर मंडळं आहेत. त्याचबरोबर बत्तीस हजारच्या वर घरगुती गणपतीची स्थापना होते. प्रशासन सर्व बाजूने तयारी करत आहे. आज देखील मिटिंग त्याचाच एक भाग होती. आम्ही आमचे प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन सुरू आहेत. प्रत्येक ठिकाणी आम्ही लोकांशी भेटतोय, मंडळाच्या बैठका सुरू आहेत, लॉजवाल्यांच्या बैठका, मूर्तिकारांच्या बैठका, प्रत्येकाच्या समस्या आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. प्रशासनाची बाजू देखील मांडण्याचा प्रयत्न आमच्याकडून सुरू आहे. दरवर्षी गणपती येतात, अत्यंत सण आद आदरानं अत्यंत उत्सवानं आपण तो साजरा करतो. यावर्षी देखील आम्ही पूर्णतः तयार आहोत. अत्यंत प्रेमानं गणपती बाप्पाचं स्वागत करणार आहोत आणि दहा दिवस सर्वांसमवेत आम्ही एन्जॉय देखील करणार आहोत. आता सरांनी देखील महा महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे. त्यांना देखील आवाहन केलेलं आहे की लोकांना कोणतीही अडचण नको व्हायला पाहिजे. सण हा आनंद साजरा करण्यासाठी असतो, तर प्रशासनानं प्रयत्न करायला पाहिजे. माननीय पोलीस आयुक्त यांनी देखील महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना काही सूचना दिलेल्या आहेत. स्वतः ते देखील जबाबदारीपूर्वक यावेळी करण्याचं करणार आहेत असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि तुम्हाला नक्कीच चांगले चित्र पाहायला मिळेल.